Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार. एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory.
Sindhudurg जिल्ह्यातील मुख्य प्रजासत्ताक दिन सोहळा जिल्हा मुख्यालय sindhudurg नगरी येथे संपन्न झाला. सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी ध्वजारोहणानंतर संचलनातील पथकांची पाहणी केली. त्यानंतर झालेल्या संचलनात sindhudurg पोलीस महिला पथक, पुरुष पथक, होमगार्ड पथक तसेच केंद्रीय नवोदय विद्यालयाचे पथक, गाईड पथक आणि बालचमूंचे एक पथक यांनी सहभाग घेतला. याबरोबरच पोलीस श्वान, जलद कृती दल, रुग्णवाहिका आणि अग्निशमन वाहनांनी देखील संचलनात सहभाग घेतला.
महोदय, नामदार माननीय श्री रवींद्र चव्हाण सर, मंत्री सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम व तथा पालकमंत्री sindhudurg यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
नाही, एवढ्यात नाही अजून जनगणमन.
पाया आहे असा हा आपला भारत देश. प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या परेडचे निरीक्षण करण्यासाठी माननीय पालकमंत्री महोदय जात आहेत. परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक रामदास मालशेतकर यांच्या नेतृत्वाखाली प्लाटून क्रमांक 1 महिला पोलीस अंमलदार, प्लाटून कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा हिरेमठ आणि सुपर कबी पोलीस उपनिरीक्षक.
यहाँ पर परेड का निरीक्षण समाप्त हुआ. परेड संचालन शुरू करने की आज्ञा.
बोला भारत माता की, भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम, मातरम.
उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितराव पवार साहेब यांच्या नेतृत्वात सरकारने राज्याच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून लोकाभिमुख असे निर्णय घेतले असून त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, युवा, महिलांना हा सातत्याने.
यांच्या नेतृत्वाखाली आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त संचलन होत आहे. परेड कमांडर श्री रामदास पालशेतकर आणि second parade commander Shivraj Zanjurne. Platoon क्रमांक 1 महिला पोलीस अंमलदारांचं प्लाटून. प्लाटून कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती पूजा हिरेमठ, महिला अत्याचार निवारण कक्ष आणि सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती प्रतिज्ञा आबासाहेब खोत, मालवण पोलीस ठाणे. प्लाटून क्रमांक आपल्या सेवेला पूर्ण होत आहे. आपल्या सर्वांचं लक्ष वेधून घेणारं विद्यानिधी इंग्लिश मीडियम स्कूलचं प्लाटून. दुसरी व तिसरीची ही कप बुलबुलची मुलं आहेत. 25 जणांचं हे प्लाटून आहे. यांचा हा संचलनाचा पहिलाच अनुभव आहे. यानंतर पोलीस विभागाचं श्वान पथक. श्वानाचं नाव रॅम्बो, हा गुन्हे शोधक श्वान आहे. याचे इन्चार्ज आहेत सहाय्यक पोलीस. सेवेला पूर्ण होत आहे. आपत्कालीन वैद्यकीय सेवा घरोघरी पोहोचवण्यात महत्वाची सुविधा गावडे, कणकवली, डॉक्टर सुविधा गावडे. नगर परिषद अग्निशमन दल कणकवली यांचा अग्निशमन बंब देखील सहभागी आहे. चालक श्री सदानंद तामाणेकर, सोबत श्री समीर मोरे आणि प्रकाश राठोड. kudal नगर पंचायतचं अग्निशमन दल देखील संचलनात सहभागी झालेलं आहे. चालक श्री संजय कृष्णा. कमांडर राखीव पोलीस निरीक्षक श्री रामदास नागेश पालशेतकर, पोलीस मुख्यालय sindhudurg आणि सेकंड परेड कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.